नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला बटाटे चिप्स कसे बनवतात ते दाखवणार आहे. तुमचे जर असे चिप्स होत असतील तर मी काही न टाकता, हळद वगैरे रंग न टाकता असे पिवळे पीस तुम्हाला करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपण बटाटे घेतलेत. बटाटे छान, आता असा बटाटा घ्यायचा लांबोळका, म्हणजे बटाटे चिप्स मोठे मोठे होतात आणि लागले ज्यांना पाण्यात टाकायचं. पाण्यात टाकल्यामुळे काय होतं, ते काळपट नाही पडत आणि थोडं मीठही घालायचं पाण्यामध्ये. काढून पाण्यात टाकते. हे पा मी करते पा, पाण्यात टाकलंय मीठ, पाण्यातच किसायचे. असे लांबोळ लांबोळका बटाटा घेतला की किसायलाही जड जात नाही मग तो. हे पा किती छान झालेत पा चिप्स. आता आपण हे शिजून घेऊया. हे पा पाण्याला उकळी आली आहे. हे पा हे उपवासाचं शेंडे मीठ टाकत आहे. चांगली उकळी आली का बटाटे? हे पा आली उकळी. ह्या बटाट्यांना उकळी आल्यानंतर ना पाणी थंड होतं. आपण बटाटे टाकल्यानंतर, चिप्स टाकल्यानंतर फक्त थोडीशी उकळी आली की लगेच काढायचे, कारण ते लवकर शिजतात, जास्त गाळ नाही होऊ द्यायचे. थोडे खालीवर करायचे. पण उकळी आल्यानंतर टाकले बटाटे थंड आहे की पाणी थंड होतं आणि मग ते उकळी यायला वेळ लागते, तितक्या वेळात ते बटाटे शिजून जातात, म्हणून ताबडतोब काढायचे, जास्त शिजवायचे नाहीत. मग जास्त शिजवलं तर तुकडे होतात. हे पहा मी आता काढत आहे. पाणीच घेतलंय खाली, ते खाली हे भांडं घेतलंय खाली. हे असं काढेपर्यंत शिजतात बटाटे छान.
बोल.
खरी हीच टीप आहे पहा, घरात सुकवायचे बटाटे पंख्याच्या हव्यांमध्ये, फॅनच्या हवेमध्ये. आपण दुपारच्या वेळेस आराम करतोच, करून ठेवायचे आणि आता आराम करणार आहे की असे सुकून द्यायचे. आरामही होतो आणि बटाटेही सुकतात छान. आणि मग दुसऱ्या दिवशी टोपल्यात भरून, घमेल्यात भरून ते छानपैकी कपडा टाकायचा वर आणि ठेवून द्यायचे उन्हामध्ये. थोडं एक एक दोन वेळेस खालीवर करायचं. खरी ही टीप आहे, उन्हात वाळवले की काळपट होतात चिप्स. आम्ही असे घरातच वाळवतो, त्यामुळे एवढे पिवळे धमक येतात पहा. हे पहा, हे उन्हात न वाळवल्यामुळे, म्हणजे घरात वाळवले फॅनच्या हवेमध्ये लवकर सुकून जातात पहा. ते खालीवरही करावं लागत नाही, इतके सुंदर येतात पहा, दिसायला किती आकर्षक दिसतात. अजून तुम्हाला मी एक तळायची वेगळी पद्धत दाखवणार आहे. आता हे बटाटे चिप्स वाळू घालते, नंतर दाखवते.
हे पहा, हे चिप्स घेतलेत. आता याच्यात पाणी टाकते. हे पहा, कापडात ठेवते. पाण्यात भिजवून पाण्यातून काढून असं ठेवून द्यायचे थोडा वेळ, पाच दहा मिनिट. हे छान झाले पहा. इकडे तोपर्यंत तेल ठेवलंय तापायला. हे पहा, तेल तापलंय. हे पहा, टाकते मी. पहा, छान होतात पहा, अगदी रेडीमेड सारखे होतात पहा. हे पहा, हे पाण्यातून काढून तळलेले आणि हे साधे कोरडे तळलेले तेलात. तर हे लाल पण होतात लवकर आणि हे पहा, हे जळत पण नाही की काही नाही, कलरही सुंदर येतो आणि तेलही भरपूर असतं लागतं ह्या न तळ न भिजवलेल्या बटाट्यांमध्ये. हे मी तळलेल्या चिपची पद्धत कशी वाटली मला हे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पद्धतीप्रमाणे तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.